चोरीला गेलेल्या मोटरसायकल मालकांना केल्या परत, पोलिस अधिक्षक सोमनाथ घार्गे यांच्या हस्ते झाले हस्तांतरण. मोटरसायकल चोरांकडून हस्तगत केलेल्या अकरा मोटरसायकल आज रायगड पोलिसांनी मालकांना परत केल्या. महाड तालुका पोलीस ठाण्यात एक छोटेखानी कार्यक्रमात रायगडचे पोलीस अधिक्षक सोमनाथ घार्गे यांच्या हस्ते मोटरसायकलींच्या चाव्या मालकांना स्वाधीन करण्यात आल्या. मोटरसायकल चोरीला गेल्यानंतर ती परत मिळेल याची अपेक्षा सोडल्याचे सांगत पोलिसांनी यशस्वी तपास करून मोटरसायकल परत मिळवून दिल्याबद्दल मोटरसायकल मालकांनी समाधान व्यक्त केले. Bureau report, Tej Marathi news.
माझी गाडी आदर्शनगरमधून बिरवाडीतनं गेलेली गॅरेजपासून, स्वतःचा गॅरेज आहे, पण आज ते रात्री दोन अडीचच्या दरम्यान साहेबांनी भरपूर चांगलं केलं. बोललो आज माझी चार महिने झालेली गाडी, फक्त चार महिने झालेली मी गाडी घेतलेली, पण आज ती मला मी आशा सोडलेली, पण एम I D C पोलिसांनी भरपूर चांगलं प्रयत्न केलं, त्यांचं मी धन्यवाद मानतो आहे.
यामध्ये एक मुद्देमाल जो आहे तो महत्त्वाचा म्हणजे मोटरसायकल्स आहेत. बारा मोटरसायकल ज्या आहेत तर त्या आपल्याला परत मिळालेल्या आहेत. यामध्ये जे आरोपी मिळालेले आहेत ते M I D C police स्टेशननी जे काय प्रयत्न केले त्याच्यातून ते आरोपी मिळाले आणि एक मोटरसायकल जेव्हा मिळाली त्याच्यातून पुढं पुढं मिळत गेल्या नाही, एकूण आता बारा मोटरसायकल मिळालेले आहेत. त्यामधल्या काही मुंबईच्या पण आहेत आणि बऱ्याचशा ज्या काय ती रायगड जिल्ह्यातल्या आहेत. या मोटरसायकल्स आपण या ठिकाणी क फिर्यादींना आपण त्यांच्या चा म्हणजे चावी जी आहे ती सन्मानानं परत दिलेली आहे. खरं वास्तविक एखादा म्हणजे एक आपल्या एखाद्या वस्तूची चोरी झाल्यानंतर ती व्यक्ती व्यथित होते, कारण काय की ती कुठलीही वस्तू मग ती अगदी एक रुपयाची असेल किंवा शंभर रुपयाची असेल तर त्याचं महत्त्व त्या व्यक्तीसाठी असतो आणि ती व्यक् जेव्हा चोरी झालेली वस्तू आपण परत मिळवतो आणि त्या व्यक्तीला परत मिळते तर तो आनंद जो असतो तर तो म्हणजे काय की त्यांना निश्चितच सुखावणारा असतो. आणि म्हणून आपण या ठिकाणी सगळ्यांना एकत्रित बोलवून तो म्हणजे मोटरसायकलच्या चाव्या आपण त्यांना सन्मानानं दिल्या आणि हे करत असताना आम्हाला निश्चितच समाधान वाटतो की आपण त्यांच्या चेहऱ्यावरचं आपण काय की हास्य आपण परत बघू शकलो. धन्यवाद.